I B seven news चॅनलवर महाचर्चा सत्र, मराठा आरक्षणासंदर्भात विविध विषयावर महाचर्चा सत्र. आपल्या चर्चासत्रातल्या विषयाकडे आपण जाऊया. काय आजच्या काळात मराठा आरक्षणाची गरज आहे? आजच्या काळात मराठा आरक्षणाची खरंच गरज आहे काय? ओबीसी आरक्षण बचाव समितीचे
तुम्ही जो महत्त्वाचा प्रश्न विचारलाय ना, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे काय, मी असं म्हणेन की त्या समाजामध्ये जर आर्थिकदृष्ट्या मागासलेले विद्यार्थी असतील किंवा काही जनता असेल असते ना प्रत्येक समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या तसंच शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले, ज्या मुलांना शिक्षणाच्या सोयी सवलती नाही आहेत, अशा मुलांना, अशा व्यक्तींना त्या समाजाला मा आरक्षण शैक्षणिक आणि आर्थिक देण्यामध्ये आमची कुणाचीही हरकत नाही.
शैक्षणिक आणि आर्थिक आरक्षण देण्याची हरकत नाही.
माझं तर म्हणणं आहे की या देशाचं आरक्षण हे पंच्याऐंशी टक्के गेलं पाहिजे.
बरोबर.
माझं स्पष्ट म्हणणं आहे, आरक्षण हा मूलभूत पाया आहे.
बरं.
मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे पूर्ण बेसिकवर, पण ते ओबीसीतून न भेटता त्यांचं वेगळं ताट निर्माण झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण की ओबीसीमध्ये ऑलरेडी खूप प्रचंड गर्दी झालेली आहे.
हम्म.
आता महाराष्ट्रामध्ये तीनशे सत्त्याण्णव जाती आहेत आणि त्याचं पर्सेंटेज तुम्ही म्हणता बावन्न टक्के, मी म्हणतो ते पासष्ट टक्क्यापर्यंत असेल ओबीसीमध्ये.
हम्म.
आता एकोणचाळीस टक्के समाज जर हे म्हणत असेल एकोणचाळीस बत्तीस तेहतीस टाकला तर हे तर मग शंभराच्या वर जाईल.
यामध्ये टाकला तर हां बरोबर.
बेसिकली कसं आहे की मी तुम्हाला जे सांगितलं की आम्ही मायक्रो ओबीसी जो आहे, अलुत बलुत जो आहे किंवा तीनशे पंच्याहत्तर जाती आहेत, यांना ओबीसीच्या आरक्षणाचा तीळ मात्रही फायदा होत नाही.
हम्म.
आता जर मराठा आले, माझं तर मनोज जरांगेंना इथून आव्हान आहे की तुम्ही ओबीसीत जर आलात तर तुमच्याही फायद्याचं काहीच नाही.
हम्म.
हा तुम्हाला नक्की राजकीय फायदा नक्की भेटेल.
आता राजकीय फायदा आहे त्यांना, त्यांना
राजकीय माझं तर म्हणणं आहे जरांगे साहेबांना राजकारणासाठी, हे राजकारणासाठीच आहे, हे जिल्हा परिषदच्या पदांसाठीच फक्त हे चालू आहे.
राजकारणासाठी ते आरक्षण मागत नाही. मग
जरांगेंना मोठं करण्यामध्ये शासनही आहे.
हम्म.
त्यांना हे मराठा आंदोलन चिघळवायचं होतं आणि मोठं करायचं होतं आणि त्यांच्यावर लाठीचार्ज करण्याची त्यावेळेस काहीच गरज नव्हती अंतरवालीमध्ये. ते का झालं, कसं झालं, त्यात तो नंतरचा विषय. मराठ्यांना आरक्षण भेटलं गेलं पाहिजे. त्याच्या त्या समाजामध्ये मी बघितलं अनेक मुलांचे लग्न होत नाहीत कारण त्यांच्याकडे शेती आलेलं आहे.
तो
नाही, पंच्याऐंशी त्यांनी सांगितलं की जर सगळ्यांना इन्क्लूड करणार असेल तर पंच्याऐंशी, पण माझं म्हणणं आहे की शंभर टक्के करा, आम्हाला ओबीसीतूनच द्या बा.
शंभर टक्के करा, पण ओबीसी मधूनच आरक्षण द्या. आपण याचा कोणीच विचार करत नाही. शंभर टक्के करा, पण ओबीसीतूनच पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट, माझ्याकडे द्या, मला माझ्याकडे
काय खाईन तर मी रोटीच खाईन, नाहीतर उपाशी राहील. ठीक आहे, हे मान्य आहे, हे ठीक आहे तुमचं. मात्र याचा कोणीच विचार करत नाही की तुमचं आरक्षण लागतंय कोण, पहिले त्याकडे लक्ष द्या.
तुमच्यातलं खाते कोण त्याकडे लक्ष द्या. जो दोन तीन टक्के समाज आहे हा हा असतो पंच्याऐंशी टक्के आरक्षण खात आहे, त्याच्याकडे लक्ष नाही.
माझं म्हणणं काय आहे की अभय भाऊ म्हणतात का तुम्ही शंभरही दिलं तरी आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, याच्या मागचं कारण काय?
त्याचं कारण सांगतो तुम्हाला, कारण सांगतो.
मी मी सांगतो मी सांगतो याच्या मागचं कारण असं आहे, शैक्षणिक आणि आर्थिक, मी वारंवार सांगत असतो, शैक्षणिक आणि आर्थिक द्या, शैक्षणिक आणि आर्थिक जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना ओबीसी मध्ये येताच येत नाही.
द्या.
ज्या दिवशी त्यांना राजकीय आरक्षण मिळेल त्या दिवशीच ते ओबीसी मध्ये येतील.
नाही नाही,
म्हणजे एक मिनिट एक मिनिट म्हणजे ओबीसी मध्ये आले तरच त्यांना राजकीय आरक्षण मिळेल. ओबीसी मध्ये जर आले नाही तर त्यांना राजकीय आरक्षण मिळू शकत नाही आणि राजकीय आरक्षणासाठीच ओबीसी मध्ये यावं लागतं.
हे गोष्ट खरी आहे. आरक्षणाचं चळवळ कोण राबवते तर मनोज जरांगे राबवतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मनोज जरांगे उभ्या आयुष्यात कुठलं राजकारण करणार त्यांनी ते जाहीर पण केलं. आरक्षण भेटते म्हणून आम्ही राजकारण करायचं आहे म्हणून आम्ही आरक्षण मागतो अशातला विषय नाही. जर तुम्ही ज्या सगळे काही सात ते आठ आयोग होते त्यांनी यासाठी आम्हाला मागासलेलं ठरवलं नाही, कारण त्यावेळी जिथं कुठे चौकशी झाली तर ते गावातल्या मोठ्याच पाटलाकडे गेले, त्या गावातल्या मोठ्याच मराठाकडे गेले आणि समृद्ध मराठाकडे गेले. त्यांनी बोलवून घेतलं की आमच्याकडे बसलं सगळं होईल, आणि त्या लोकांनी तिथून त्यांना ते जे कॅल्क्युलेशन केले तिथून सगळे कॅल्क्युलेशन झाले, असं सगळं झालं होतं. मराठ्यांची जर तुम्ही स-, जी ग-, आर्थिक परिस्थिती बघितली तर जी इतर समाजात आहे ती मराठ्यांमध्ये आहे.
आरक्षणाची आता गरज आहे.
आता आरक्षणाची गरज आहे, परंतु आर्थिक आणि शैक्षणिक दृष्ट्या जर विचार केला तर ते मागासलेलं आहे. ते का मागासलेले आहे त्याच्या मागे सुद्धा पूर्ण फार मोठा विषय आहे. कारण ज्यावेळेस मराठा आरक्षण.
आर्थिक आणि शैक्षणिक दृष्ट्या विचार केला मागासलेले आहेत. मी जनरल बोलत आहे, मला कुणावर म्हणजे माझ्यावर आरोप नाही पाहिजे की I B seven न्यूजच्या माध्यमातून हे बोलणं आहे उत्तम वानखडेचं. जेव्हा आंदोलनं होत आहेत मराठा समाजाचे, मराठा समाजाचे जेव्हा आंदोलन होत आहेत, मोर्चे निघत आहेत, तेव्हा आपण पाहतोय आर्थिकचा विषय सुरू आहे, हा तुम्ही आर्थिक म्हणताय, तेव्हा आपण पाहतो आहे की असं कुठलं राज्यामध्ये देशामध्ये असं कुठलं आंदोलन आम्ही पाहिले नाहीत की ज्या आंदोलनामध्ये शेकडो हजारो जेसीबी क क्विंटलानं फुलं उधळणं सोपं नाही आहे, सोपं नाही आहे. हा आर्थिक मागासलेपणा नाही आहे. आंदोलन करण्यासाठी जात असलेले गाडी एसी गाडीमध्ये जात आहेत आंदोलन करणारे. आता आपण पाहिलं असेल या आंदोलनामध्ये कोणती आहे ते
दोन दोन कोटीच्या गाड्या जॅग्वार सुद्धा होत्या.
हा ताज ताज हॉटेलमध्ये ताज हॉटेलमध्ये त्यांचं चहा पिणं मा मामूली खेळ नाही आहे. असे आंदोलनं पाहिले की हाय फाय आंदोलन लोक, काही काही लोक विमानानं आंदोलन त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले, हेलिकॉप्टरनं सहभागी झाले. आर्थिक मागासले पण मी म्हणत नाही, समाज माध्यमांवर या संदर्भात प्रतिक्रिया आलेल्या आहेत. काय म्हणतो?
मी वारंवार सांगतोय की दहा टक्के लोक श्रीमंत आहेत, त्यांनी मदत केली असेल मोर्चाला.
ठीक.
आणि अडचण काय म्हणजे मी सांगतो, तुम्ही म्हणतो हजार म्हणतो, लाखो जेसीबी असल्या पाहिजे.
हम्म.
समाज म्हणू शकत नाही, समाज भावना एका ठिकाणी आली असेल, इतर लोकांनी मदत केली असेल आणि कशाहून इतर समाजाने मदत नसेल केले. ज्या प्रकारे विजूदाने सांगितलं मराठ्यांच्या आरक्षणाला आणि आंदोलनाला सर्व बहुजन समाजाने मदत केली, त्यांनी सुद्धा जेसीबी पाठवले. कदाचित प्रश्नच नाही.
बाळासाहेब बी म्हणतात ना आंदोलन हे भेटायलाच पाहिजे, आरक्षण भेटायला पाहिजे, पण मागास हा यांचा विषय काय आहे की आर्थिक निकष.
आणि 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 आपण आपण आणि लक्षात ठेवा, तेच सांगतोय तेच सांगतोय की
नाही, मराठा समाजामध्ये दहा टक्के पंधरा टक्के प्रचंड श्रीमंती आहे, त्यात दुमतच नाही.
गर्भश्रीमंत लोक. हां,
गर्भश्रीमंत लोक आहेत आणि जन्मजात आहेत आणि वंश परंपरागत आहेत. मूळ मुद्दा मनोज जरांगे तो समजून घेतला पाहिजे. त्यांचा मराठवाडा जो भाग आहे ना तो प्रचंड गरिबीतला भाग आहे. तिथला जो मराठा समाज आहे तो ॲक्च्युली गरीब आहे, म्हणून त्यांना ती शैक्षणिक आणि आर्थिक ओबीसीच्या कुठल्याच नेत्याचं शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणाला विरोधच नाही, असण्याचं कारणही नाही आहे.
बरोबर.
राजकीय आमचं म्हणणं आहे फक्त आमच्या ताटातलं, आता मी तुम्हाला जसं सांगितलं ना की अलू ऐका
तुम्ही तुमच्या दारात तुम्ही म्हणताय, मात्र त्यांचं म्हणणं आहे ना की आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे.
नाही नाही आम्ही नाही नाही ऐका ना ऐका ना माझं ते मी मनोज जरांगे साहेबांना तेच आव्हान करतोय की आज आमच्याच ताटात काही भेटत नाही, मायक्रो ओबीसीच्या हातातच तर काही लागत नाही, तर तुम्ही एकोणचाळीस टक्के जर आलात तर मग आमच्या तर त्याच्यापेक्षा हाल होतील.
हा. हे आता बघा, आता बघा ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे मराठ्यांचा हा जो या ठिकाणी भूमिका आहे, ठाम भूमिका.
म्हणून राजकारण घेऊ नका.
इथे एक महत्वाचा प्रश्न उपस्थित झाला आहे, मत त्यांनी व्यक्त केलं आहे की इथं भेटणार काही नाही, कारण ओबीसी मध्येच एवढ्या जाती आहेत आणि त्या जातीमधून अजून वंचित त्यातला मायक्रो ओबीसी आहे, मायक्रो ओबीसीच्याच हातात ओबीसी मधून काही आलं नाही. तुम्ही नव्यानं त्यामध्ये जर आले तर काय
अकोला उत्तमजी उत्तमजी अकोला पॅटर्न जर सोडलं, सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जर सोडलं तर अलुते बलुतेदारांना फक्त जिल्हा परिषद सदस्य, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे साठ पासून कुठल्याच राजकीय पक्षांना अलुत्या बलुत्याला कधी जिल्हा परिषद सदस्यपदे सुद्धा दिलं नाही. माझं ओपन चॅलेंज आहे सगळ्यांना.
मग महाराष्ट्रात आपण अकोला पॅटर्न का राबवत नाही?
मग तेच सांगतो ना, आम्ही त्याचा प्रयत्न करतोय. मी तेच
ओबीसी मधूनच का ईडब्ल्यू एसचं आरक्षण जर मराठा समाजाला ऑलरेडी जर मिळत असेल तर खटा असा आग्रह का की ओबीसी समाजातून, कारण ईडब्ल्यू एस साठी दहा टक्के आहे.
E W S
E W एससाठी दहा टक्के आरक्षण असेल, परंतु परत परत प्रश्न तोच येतो की बुवा ते पन्नास टक्क्याच्या वरती गेल्यानंतर त्याच्या त्याच्याविरुद्ध सुद्धा याचिका दाखल केलेली आहे.
याचिका चालू आहे.
प्रदीप संचेती म्हणून तिथे एक वकील आहेत, त्यांची आज परवा दिवशीच कालच की काल किंवा परवाच एक त्याच्यामध्ये हिअरिंग झालेली आहे. मुळात मुद्दा हा आहे की ओबीसीतूनच आरक्षण का असलं पाहिजे, तर ज्याप्रमाणे कालेकर आयोग असेल किंवा त्याच्यानंतर मंडल आयोग असेल, हे सुद्धा एक दबाव तंत्रच असू शकते असं माझं मत वाचनातून माझा जाणवलेलं आहे. ही माझी काही पक्षाची भूमिका नाही, एक समाज वाङ्मयाचा अभ्यास करताना करत असताना मला जे काही जाणवलं मी त्यातून हे माझं मत व्यक्त करत आहे. त्याच्यामुळे ओबीसीतून जर आरक्षण मराठ्यांना भेटलं आणि ओबी मराठे ओबीसी म्हणजे कुणबी या जातीतून मागत आहेत, कुणबी म्हणजे शेती करणारा तो कुणबी. दोन हजार सहामध्ये देशातील इतर ज्या जाती होत्या त्यांना कुर्मी म्हणून त्या ठिकाणी दोन हजार सहामध्ये ॲक्सेप्ट कुण कुर्मी, कुणबी आणि शेतकरी is equal to हे तिन्ही शब्द एकत्रच आहे. त्याच्यामुळे मनोज जरांगे साहेबांची जी मागणी आहे किंवा जो शेतकरी आम्ही वर्ग आहोत त्याला कुणबी म्हणून ऑलरेडी आहेतच ते, संत तुकारामाचे अभंग असतील सगळ्या मराठा
मग मराठा का म्हणावं स्वतःला?
ती कुळ आहे,
ऍक्च्युली एक कुळ आहे, मराठा कुळ पण नाही, मराठा हे एक युद्ध करणाऱ्या लोकांची एक टोळी आहे.
उक उकंदर.
मग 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 महाराष्ट्रातले मरा आम्ही मराठा नाही काय?
सर्वच मराठी.
नाही, मी तुम्हाला ते सांगतो, म्हणजे आम्ही आरक्षणाने कुणबी झालो म्हणजे जात बदलते असं होतं काय?
तुम्ही जर
प्रत्येक लक्षात ठेवा, इतकं सोपं लॉजिक असते.
मागासवर्गीय झाले मग तुम्ही.
मला ते लक्ष्मण हाके साहेबांनी सांगितलं, मग तुम्ही आता आमच्यावर रोटीबेटी व्यवहार करा. त्यांनाही माझं सांग म्हणजे आम्ही फोन करून सांगितलं होतं की दादा जर तुझ्या समाजात दोन जाती धनगरांमध्ये तर आपण हे हलकं कमी जास्त करून करतो ना, आपण पहिले समाजाच्या बाहेर आपणच पडत नाही, याला खूप मोठी प्रेरणा. आणि शेवटी आपण आम्ही भारतीयवाले लोक आहे आणि आपण आम्ही भारतीयवाले लोक आहे, आपण संविधानाला प्रचंड प्रेम करणारे लोक आहे, त्यामुळे उद्या सगळं होणारच आहे, हे हा सगळे व्यवहार होणार आहे.
साडेबारा साडेबारा
त्यामुळे हा
सुरू झालेला आहे आता.
नाही सुरू झालेलं म्हणताय तुम्ही.
सुरू झालं
आता एक महत्वाच्या प्रश्नावर आपण येणार आहोत.
End of the day end of the day आरक्षण मुळातच भारताचं आरक्षण संपवण्याची ही कुटील रणनीती आहे.
एक बस बस आमचं मी तेच म्हणणार होतो की हे आरक्षण संप आपसात भांडणं लावून लावून द्यायचं
हे आपसा आपसात भांडणं आपसा आपसा आपसात भांडणं लावायचं आहे.
आणि बंद करून टाकणे
षडयंत्र आहे.
हा,
आणि बंद करून टाकणे.
आरक्षण हे कुठल्याच प्रकारे संविधानातलं संपू शकत नाही, कारण कलम एक्केचाळीस असेल आणि बेचाळीस असेल त्याच्यानुसार हे संविधानामध्ये अंतर्भूत केलेल्या कलम आहे. आणि आपला पहिलाच मुद्दा जो होता की मराठा आरक्षण संविधानिक की असंविधानिक, तर बाबासाहेबांनी कलम चाळीस मध्ये आरक्षण ऑलरेडी मराठ्यांना देऊन ठेवलेलं आहे, फक्त त्यांचं मागासलेपण सिद्ध होणे बाकी होतं.
उत्तम
तर मराठ्यांचं मागासलेपण शिंदे सरकारच्या ज्या समिती असतील त्यांनी राज्य मागास आयोगाने मराठा समाजातील फक्त मुलींचं शिक्षणाचं जर प्रमाण पाहिलं तर ते पाच टक्के आहे.
पक्षाची भूमिका मांडली आता की आमचा आमचा शासन म्हटलं त्यांनी, बरोबर आहे. मुळात पाचपोर साहेबांना माझा एकच प्रश्न आहे की एकशे पंचवीस जे सचिव झाले ते कोणत्या आरक्षणातून झाले? ते थेट झाले, थेट झाले.
थेट झालेले आहेत.
मग तुमचं आरक्षण संपवलं नाही का तुम्ही? केंद्र सरकारने, यांच्या भाजपच्या केंद्र सरकारने,
ओम प्रकाश बिर्लाई पोर पोरगे
तो मी मुळात कुणाचा एक नाव पर्टिक्युलर कुणाचं नाव घेतलं नाही.
त्याने सगळ्यांना आपापल्या मुली घेतल्या, मुलं घेतले.
एकशे पंचवीस लोक तुम्ही भाजपा प्रवक्त्याला न्याय हे न्याय न्यायमूर्ती करता, मला त्याच्यात वैयक्तिक जायचं नाही.
विदाऊट एनी बॅकडोर नाही.
मुळात आरक्षण संपवणं हे भारतीय जनता पार्टीचं मूळ आहे.
हे एका विशेष एका विशेष पक्षाचं मूळ आहे. आपण असं म्हणणं जरी म्हटलं असलं तरी याला खूप वर्षा अगोदर सुरुवात झालेली आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे पन्नास वर्षा अगोदर याची खाजगीकरणास सुरुवात जरी असली तरी याची सुरुवात संविधानाच्या अगोदरपासून आहे.
मी बोल.
आणि हे आरक्षण आम्ही पहिले म्हटलं, हे आरक्षण कोण लाटतंय आणि आपल्या भांडणं कोण लावतंय, किती टक्के त्यांची संख्या आहे आणि किती टक्के आरक्षण घेत आहेत, आम्ही पहिलेच म्हटलं होतं. यावर विचार करणं गरजेचं आहे. आपसात भांडल्यापेक्षा ते तुमचे जे ठिकाण आहेत ते ठिकाणं तुम्ही पक्के करा, हातात घ्या. आपण पाहताय I B seven news.